आज या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थ आणि त्यामध्ये विशेषतः आपल्या जिल्हा परिषद सदस्य आणि पुणे जिल्हा भाजपच्या अध्यक्षा माननीय आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, तसेच आमचे मार्गदर्शक विघ्नहरचे संचालक कुंडलिक शेठ गायकवाड, गावातील सर्व सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, आमच्या सरपंचताई मनीषाताई गुळवे, खोडद गावातील सर्व पदाधिकारी, आज प्रभू श्रीराम मंदिराच्या या सभा मंडपामध्ये आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. गेली अनेक वर्ष या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत आणि ह्या वर्षी विशेषतः आनंद होतोय. आपल्या भारतभूमीमध्ये गेली अनेक वर्ष, जवळजवळ साडेपाच वर्ष आपण साडेपाचशे वर्ष आपण जो लढा दिला की अयोध्यामध्ये प्रभू रामलल्लाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित व्हावी, प्राणप्रतिष्ठा सोहळा चांगल्या प्रकारे साकार व्हावा. या वर्षी आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र नरेंद्र मोदी साहेब आणि सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी योगदान देऊन त्या ठिकाणी बावीस जानेवारी, उद्याची बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी सर्व देशभरामध्ये जल्लोष होत असताना खोडद गावामध्ये प्रभू श्रीराम मंदिरामध्ये सलग रोज हरिपाठ असेल, आरती असेल आणि सर्व धार्मिक कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होत असतात. गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साकार होत असतो. विशेषतः यावर्षी आनंद असा आहे की सलग आठ दिवस बावीस जानेवारी पूर्वी या ठिकाणी हरिपाठ असेल, सर्व धार्मिक कार्यक्रम असेल या ठिकाणी चालू आहेत. आणि बावीस तारखेला सुद्धा गावामध्ये शोभायात्रा असेल, दिंडी प्रदक्षिणा असेल, अनेक भा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि हे सर्व करत असताना आवर्जून सांगायचं आहे, मंदिराचा परिसर अगदी सुंदररित्या या ठिकाणी तयार करण्यासाठी आशाताईंनी मदत केली होती. त्या ठिकाणी निधी गावाला दिला होता, मंदिरालाही निधी देत असताना काही कामं त्या ठिकाणी जी अपुरी दिसत आहेत, विशेषतः पाऊस आल्यानंतर थोडंसं पाणी आतमध्ये येतंय, तर ताई आपण लक्ष घालून थोडंसं पाणी जे सभामंडप बांधत असताना नियोजन झालं, परंतु पाण्याची व्यवस्था थोडी राहिलेली आहे, तरी मंडपामध्ये आत पाणी येणार नाही याची ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी राहील की आपण बाजूचा परिसर जो आहे तो पाणी आत येऊ नये यासाठी आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं आणि त्या पद्धतीने साईडचं जे बांधकाम असेल किंवा शेड असेल त्यासाठी आपण मदत करावी. याही ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने बावीस तारखेला जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे ताही आपण त्या दिवशी आवर्जून शोभायात्रे.